सर्वप्रथम मी Republic Maharashtra न्यूजचे आभार व्यक्त करतोय की त्यांनी या ठिकाणी येऊन पूर्ण आराखडा या भीमगडच्या विकासाचा घेतलेला. जल जे जीवन आहे ते विस्कळीत आहे. एक वेळेस या सर्व तिन्ही उमेदवारांना संधी द्या, कंधार शहराचा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय राहणार नाही. त्याचबरोबर भवानीनगर असतील, व्यंकटेश नगर असेल, त्याच ठिकाणी अभिनव नगर आहे, या ठिकाणी स्वामी समर्थाचं मंदिर.
पाटील, तुम्ही कंधार नगरपालिकेचे नगराध्यक्ष पदाचे दावेदार आहात. सकाळपासून प्रचार यात्रा तुमची सुरू आहे, तर तुम्हाला जनतेचा प्रतिसाद कसा मिळतो?
आज सकाळपासनं आम्ही भीमगड, आसाननगर या सगळ्या परिसरात फिरत आहोत. लोकांचा प्रतिसाद हा खूप उत्स्फूर्त आहे आणि मागच्या 5-7 वर्षामध्ये या सगळ्या ठिकाणी रस्ते, नाली, पाण्याची सुविधा या सगळ्या गोष्टीचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये जे अभाव आहे. कुठेही जायला रस्ते व्यवस्थित नाही. या एरियावर आरक्षण असल्यामुळं आणि मागच्या काळामध्ये कुणी निधी आणून इथं काही करू शकले नाहीत, त्याच्यामुळं सगळ्यांचा रोष पण आहे, हे सांगत आहेत सगळे. आम्ही सगळ्यांना इथं बोलून विश्वासात घेऊन वचन दिलं की आरक्षित जरी एरिया असला तर या तालुक्याचे आमदार आदरणीय प्रताप पाटील चिखलीकर म्हणजे आरक्षित जागांवर पण काही विशेष याच्यातून आमदार निधी देता येतो. आणि तसं साहेबांनी पण याच्या अगोदर इथं आल्यावर शब्द दिलेला आहे आणि आम्ही सगळं घर म्हणजे घरोघर फिरून सगळ्याला सांगत आहोत की या एरियातला जो कामांचा हे राहिलेला आहे, रस्ता असो, नाली असो, पाण्याचं पाणी असो, या सगळ्या लाईटची समस्या आहे, या सगळ्या समस्या उद्याची निवडणूक झाल्याच्या नंतर आदरणीय आमदार साहेबांच्या निधीतून या आम्ही इकडं पूर्ण करून देण्याचं वचन इथल्या सगळ्या जनतेला दिलो आणि त्यांनी सगळ्यांनी आम्हाला मतदान देण्याचं आश्वासन केलं.
स्वातीताई, तुम्ही आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे तुम्ही आज नगरसेवकाचा फॉर्म भरला आणि तुम्ही नगरसेवक दावेदार आहात आणि हा प्रभाग क्रमांक 1 तुमचं माहेरघर आहे, तर तुमचं माहेरसाठी आणि माहेरला उज्ज्वल करण्यासाठी तुमचं विजन काय राहील पुढील काळामध्ये?
मी या भीमगड प्रभाग क्रमांक 1 मध्ये भीमगड आहे, तिथलं माझं माहेर आहे आणि मी माननीय आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांचे खूप खूप आभार मानते की त्यांनी मला इथला विकास करण्याची संधी दिली तिकिटाच्या माध्यमातून. आणि वर स्वप्नील पाटील लुंगारे भाऊ आहे नगराध्यक्ष पदासाठी आणि माझ्यासोबत अविनाश भाऊ गीते यांचे वडील आहेत आणि मी आमदार साहेबांना, माझं इथलं माहेर आहे, माझं माहेर असल्यामुळे ना मी इथल्या भीमगडच्या अभिनवनगर, व्यंकटेश नगर प्रभाग क्रमांक 1 चा पूर्ण विकास करण्याचा प्रयत्न करेन. प्रयत्न नाही, मी करून घेईन आमदार साहेबांच्या मागे लागून. रस्ते झाले, नाल्या झाले, परत अंगणवाडीची समस्या झाली, पूर्ण पूर्ण समस्या सोडवण्याचा प्रयत्न तर करेनच, पण आमदार साहेबांच्या खूप खूप मागे लागून हे करून घेईन मी. पण त्याला एवढंच सांगायचं की हे सर्व करण्याची मला एक वेळ संधी द्यावी, कारण मी इथली बायलेक आहे. बस.
मयूर सर, तुम्ही या प्रभागाचे जावई आहात. तुमची मिसेस या ठिकाणी नगरसेवक पदासाठी दावेदारसाठी थांबलेले आहेत आणि तुम्ही एका चॅनलचे संपादक पण आहात. पण तुम्ही तुमच्या सासरवडी असेल किंवा तुम्ही कंधारचे आहात, तुमचं गाव आहे, तुम्ही प्रभाग 1 क्रमांकासाठी तुमचं भविष्य काय राहील पुढील काळात?
सर्वप्रथम मी Republic Maharashtra न्यूजचे आभार व्यक्त करतोय की त्यांनी या ठिकाणी येऊन पूर्ण आराखडा या भीमगडच्या विकासाचा घेतलेला आहे. त्याचबरोबर माझ्या पत्नी ज्या आहेत स्वाती मयूर कांबळे यांना लोकनेते आदरणीय आमदार प्रतापरावजी पाटील चिखलीकर यांनी या ठिकाणची बायलेक म्हणून, बायलेकच या ठिकाणचा विकास करते म्हणून तिला उमेदवारी घोषित केलेली आहे. हिच्यावर आशीर्वाद देण्यासाठी हिचे जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत आदरणीय हनुमंत उर्फ स्वप्नील पाटील लुंगारे साहेब, हे नवीन तरुण तडफदार चेहरा जो आहे हा कंधार शहराला मिळालेला आहे. कंधारकरांना मी अशी विनंती करतोय आपल्या चॅनलच्या माध्यमातून की जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत स्वप्नील पाटील लुंगारे यांना आपण एक वेळेस संधी देऊन बघा, कारण आजपर्यंत लुंगारे कुटुंबाचा एक संकल्प असतो की जो त्यांनी शब्द दिलेला असतो तो कधीच तो वाया जात नाहीये. त्यांनी ज्या ठिकाणी जातात त्या ठिकाणी जे शब्द दिलेला आहे तो शब्द त्यांनी पाळत असतात. या ठिकाणी प्रभाग क्रमांक 1 मधून लोकनेते आदरणीय प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेबांनी हनुमंत पाटील लुंगारे, त्याचबरोबर अ मधून स्वाती कांबळे, धोंडीरामजी गीते ब मधून अशी उमेदवारी घोषित केली आहे. प्रभाग क्रमांक 1 मधील ज्या समस्या आहेत, आम्ही विजन, विकासाचं विजन घेऊन या ठिकाणी फिरत आहोत. कारण बऱ्याच बऱ्याच पार्टीचे पक्षाचे लोक येतात, आमिष दाखवतात. आम्ही आमिष दाखवणाऱ्यापैकी कोणीच नाहीये, कारण हा इथली बाईलेक असल्यामुळे तिनं इथं विकास करणार आहे. इथलं एवढा इथल्या नागरिकांना एवढं सांगणं आहे की बाबा कोणाच्याही आमिषाला बळी पडू नका, कारण या ठिकाणचे प्रमुख ज्या मागण्या आहेत, रस्ते असतील, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, त्याचबरोबर नाले आहेत, विद्युत घरापर्यंत कोणत्याही पोहोचले नाहीत, अंधारामध्ये इथलं जीवन इथल्या नागरिकांना घालावं लागत आहे. इथलं पूर्ण जल जे जीवन आहे ते विस्कळीत आहे.
एक वेळेस या सर्व तिन्ही उमेदवारांना संधी द्या, कंधार शहराचा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय राहणार नाही. त्याचबरोबर भवानीनगर असतील, व्यंकटेश नगर असेल, त्याच ठिकाणी अभिनव नगर आहे, या ठिकाणी स्वामी समर्थाचं मंदिर आहे. त्या स्वामी समर्थाच्या मंदिराच्या पाठीमागे नगर परिषदेची खूप मोठ्या प्रमाणातली मोठी जागा उपलब्ध आहे. आजपर्यंत त्या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांसाठी त्या ठिकाणी व्यायामशाळा असेल किंवा पेपर वाचन करण्यासाठी तिथं बसण्याचं ठिकाण असेल, त्याचबरोबर जे अभ्यास करणारे विद्यार्थी असतील यांच्यासाठी लोकनेते आदरणीय प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब यांनी जो शब्द दिलेला आहे त्या ठिकाणी एक बसण्यासाठी अभ्यासिका केंद्र उभारणार आहेत. पुन्हा जे तरुण तडफदार म्हणजे मित्रमंडळी आहे त्यांना देखील व्यायाम करण्यासाठी त्या ठिकाणी व्यायामशाळा करणार आहेत. आदरणीय लोकनेते आमदार प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब निधीला कसल्याच प्रकारचं कमी पडणार नाहीत, कारण साहेबांचे 4 वर्ष आमदारकीचे राहिलेले आहेत. लोक येतात या ठिकाणी, विविध पक्षाचे आश्वासनं देतात, काहीतरी सांगतात आणि त्यांचं या ठिकाणी काहीच घेणं देणं नाही ना, त्यांचं इथला काही संबंध नाही, इतर इथले बायलेक आहे. म्हणून मी सर्व इथल्या भीमगड परिसरातील व भवानीनगर, अभिनवनगर, व्यंकटेश नगर, एकनाथ नगर या सर्व प्रभागातील जनतेला मी अशी विनंती करतो की एक वेळेस तुमच्या बायलेकीला व स्वप्नील पाटलाला व धोंडीरामजी गीते साहेबांना संधी द्या. निश्चितच कंधार शहराचा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय राहणार नाही.